आता आहे ना याचं लईच झालं, याच्या पुढं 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 करून करून. भाऊ हा तिकडं सरक सरक तिकडं, जागा दे जरा बसायला.
आली का? बस. बस ना बस ना आता जागा त्यावर इथं काय
हा माही जागा आहे तर द्यायचा तपास नाही.
माझी.
मग
बरं कसं काय पोर सोर कसं काय?
पोरं सगळे बरे मायवाले, पण मलाच बरं नाही जीवाला.
हां हां मग चल तुला नेतो दवाखान्यामध्ये.
नाही मला दवाखान्यात नाही जायचं, माझा जरा आजार वेगळाच आहे.
मग काय आजार आहे?
भाऊ तोयवाले बास बासवांड झाले आता मोठाले, आणि तो वाला मेवना बी आहे ना तो झालाय रिटायर.
हां मग हां बर
हा तर ते मला सारखे आरी लावू राहिले, मामा का जाईन वाटा घे.
वाटा का आता?
मग जमिनीत वाटा नको मला.
अगं बाई लोकांचं ऐकून कुठं तू वाईट होती का बाबा संग?
मी वाईट व्हायचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये?
मग
आई बाप तोय होते, आई बाप माये हायचे.
नाही आहे ना नाही लोक.
मग आई बाप तोय होते तसे आई बाप माझे हायचे. तर मला वाटा काही चुकणार थोडी, भाव हिस्सा चुकतो कोणला?
अगं बाई तू मध्ये ते खरे आता मा मागे लय खातवान झाले आता.
खातवान होऊ नाही तर ना हो.
बरं ते पोरं सोरं चार पोरं जे नातवंड ते.
हा
बरं मी काय होतो आता मग जमीन आहे किती काय त्याच्यात मी लोकांची वाटा खुटा ना करतो कसं
वाट्या कुठ्यानी कर, नाही तर तिकडं काही कर. माय आई बापांचे आहे ना.
त्या बाई तुझ्या लग्नाच्या टायमाला ते खालचं वावरलं नाही ते दहा पान दिलं तर हां आणि मग म्हातारा म्हाताऱ्याच्या टायमाला ते आपण वरच अर्धा बिघा ओपलं.
हा सगळं इकलं आसन टिकलं आसन, जे राहिले मला त्याच्यात वाटा पाहिजे.
काय वाटलं किती बाई काय आता तू तू काय काय तू तुझ्या नेतीमतच बदल झाला काय?
हा नीतिमत्तात बदल व्हायचा काय प्रश्न आला?
मग लोकांचं ऐकत खुशाल वाटलं किती.
नाही नाही लोकांचं ऐकून म्हणून नाही, पण मला लागतोच वाटा.
अगं तुला लय कल्याण करून दिले मी तुला माई एवढी एवढी आशा लागणार मग याच मी तुला ठेवेल नाही
माझं कल्याण भिवंडी करून दिले तर मला काय उपकार नाही केला.
का?
जगाच्या जगरीती परमाना तो करून दिलं मायावाला लग्न, आईबाप मेल्यावर मला मान्य आहे, सगळं मान्य आहे मला, पण मला वाटा लागतो.
बरं काय रे म्हातारी वाढली जाऊ तू एवढी एवढी होती मी तुझ्या कपडे धुतले, तुला शाळेची तयारी करून दिली, तुला शाळा शिकवली.
हा धुतले ना, कोण नाही म्हणतं धुतले. हा
बरं लग्न तू आजी गाजी केलं मी
मग आता तो नसतं लग्न केलं आणि मी गावात हिंडले असते तर तुमच्याच दाढीला कांदे बांधले असते लोकांनी.
या जण पैसे घे उचलून तुला लग्न हाजी गाजी केलं, मोटरसायकल उंटा दिली आणि नाही बाय आता माग हिसा नको मागू, तू सगळं कर.
हा मग मी बी तुमची इज्जत धरलीच ना. बरं दिली नाही मग मी तुला पोलीस स्टेशनला बोलून घेईन भाऊ, पोलीस स्टेशनला बोलवी.
हा अगं हे रक्ताचं ना लगेच अंतर होईल.
हा झालं तर झालं, असं अंतर आहे तसं अंतर आहे, नाही तर मग मला आज डायरेक्ट मला पिशवी भरून पाठवून दिलंय.
हा
तो या भावाकून एक तर वाटणी करून ये, हिस्सा वाटा घे तर इकडे ये, नाही तर तू तिकडंच राह.
बरं सांग तू जर दिवाळी आली तुझ्या मनानं तू साड्या घेती, तुला जसं लागलं तसं तू तुझ्या पोरांना ते कपडे घेत होता आजपर्यंत.
सगळं मान्य भाऊ मला, मी काही ना कबूल नाही त्या गोष्टीला. हा
आता तू एकदा नाही का मला म्हण मला नेकलेसच करून दे, तुला नेकलेस नाही करून दिला का?
मग आता दिला तर काय उपकार केला? मायाच आईबापाची जमीन खातोय ना.
अरे काय पिकत आहे त्या जमिनीत ते बी.
पिकू नाही तर ना पिकू, मग दे मला हिस्सा.
अगं येळ बरं गावडी जातं खाली काम करतोय.
अशी तू लोकांची वाट्याना बी करतोच ना, मग मायवाला हिस्सा मला दे, मी तुलाच वाट्याने लावी, मी कवा येणार इकडं खुरपायला?
हां
गंज खुरपायच्या टायमाला गंज खुरपून घेतला तो माकून.
अशी शाळेतून येत होते ना, अशी कॉलेजवरून येत होते, तर लगेच मला माई भाऊजाई पाठवित होती वावरामध्ये. तुम्ही गंज केलंय माझ्यासाठी.
बाई तो भावाचं ऐकायचं जगाचं नाही ऐकायचं.
हा मग मी तेच म्हणते ना.
लोकांच्या नीतिमत्तामध्ये फरक पडलाय.
हा
लोक आहे ना आता जर म्हणले ना तू एक खाय तर पैसा करता काही खातीन, काही सुद्धा खातीन.
कसे काय खातीन एवढे काय लोक काय गुखावून उठले.
हा मग आता प- प- पैसा प्यार आहे ना. मी काय तो इसे बिसे नको मागं लागू.
नाही मला लागतो भाऊ.
मी पाहुण्याला समजू फो- फोन करून सांगतो.
पाहुण्याला काय, तो पाहुणा तो फोन सुद्धा उचलू शकत नाही.
का
त्याचं मला झालंय आज.
का
त्यांनी सांगितलं तू वाटा घेतला तर घरी ये, नाही तर तू तिकडच राह.
बरं तुला तुझ्या लग्नाला मी मोटरसायकल दिली, आता त्या तुझ्या पोराला गाडी घ्यायची तेव्हा मी नाही पैसे भरले इकडून.
हा हा भरले ना, कोण नाही म्हणत.
मी का चूक केली का?
भरले, कोण नाही म्हणत.
चूक केली का म्या?
तो नाही चूक केली बाबा, मी चूक मी चुकीचे वागू राहिले, पण मला वाटा लागल.
हा
मायवाला काय मायवाल्या माणसांपुढं चालू नाही राहिलं.
बाई वाटत काय तुला भेट नाही माझ्या जमिनीत किती वाटायला.
मग जाऊ दे, आपण गाठ घेऊ मग कोर्टामध्ये.
हा
कोर्टात गाठ घेऊ आपण,
तू आता पार माझा डोका आउट करून टाकलं भाऊ.
कोर्टात गाठ घेऊ भाऊ. मायवाल्या रात्रंदिवसाचं डोकं आउट केलंय घरच्या लोकांनी.
पण तो समजून सांगायचं ना मा, त्यांना सांगायचं मा भाऊ गरीब आहे, जमीन थोडी खाऊन दे त्याला.
मी काय समजून सांगू त्यांना? मी गण सांगितलं, सगळं सांगितलं, भाऊ गरीब आहे, आमकं तमकं सारं सांगितलं, पण ते ऐकायच्या मनस्थितीत नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी मला आज काढून दिले.
मग हा? ऐकून घे, आज तू हिस्सा घेणार आहे मी मान्य करू, पण ज्या टायमाला तू मरशील ना त्या टायमाला भावाचं पाता तुला राहणार नाही, हे ध्यानात ठेव.
हा मला नाही राहिलं तरी चालेल, नाही राहिलं तरी चालेल,
हा सगळ्या माणसामध्ये मध्ये भावाला बो भावाला बोलते काय खोसायला खुशल्या नाही मिऱ्या. त्या टायमाला तुला आहे ना साव तर तुला मानलेलं भाऊ जवळजवळ आहे, पण सक्का भाऊ येणार नाही याच्यामुळं
मला नाही आले तरी चालेल.
नाही का.
माय ना मनच नाराज झाले, मला लागल म्हणजे लागल वाटा.
हा विषय सगळा सोडून द्यायचा राहतोय जावा तवा.
तो सगळं झालं म्हणणं बरोबर भाऊ, पण मग मला काय माय घरचे माणसं घरी घेणार नाही.
आलं ताई कधी आली? ताई कधी आली?
काय आता झाली अर्धा तास झाली.
हा का? आयला मजा आहे बा ताईची.
नाही नाही माझ्या आता लय मजा होणार ताईची ना.
आयला पण जाऊ दे बा, मा बहिणीपेक्षा तू भारी करून दिला होता, चालू भारी काम करून दिलं.
आणि नाही केलं ना पण ते- तेच माझ्या डोक्यात बसलं ना.
काय झालं?
झालं ते झालं तर काय.
नाही नाही, हा तिचं लय चांगलं झालं.
हा
ते पाहुणे किती गोड आहे बरं, नोकरीला होतं बरं, आता रिटायर झाला वाटतं ना?
हा रिटायर झाला.
जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये भेटली.
भेटलं पण इकून जेव्हा वाचतो त्याचं लक्ष आहे ना.
हा म्हणजे हा हे काय चावला तो?
हिस्सा माग ती माग हिस्सा माग हिस्सा माग आली.
हा ती काय आली सगळी?
हिस्सा मागू राहिले तर कुठे तोयवाले आप कमाई मध्ये मागू राहिले, माझ्या बाप कमाई मध्येच मागू राहिले बापाच्या.
नाही नाही, हा ती रिकामी. हं?
तोयवाले याच्यात थोडी मागू राहिले, माझ्या बापाच्याच याच्यात मागू राहिले.
ते गजरा ताई हे काय विषय फॅड भरलं भाऊ लोकायला नुसतं.
नाही भाऊ, जिकडे तिकडे तेच झाले, मला बी घ्यायचंय.
हा
माझ्या शेजारी त्या दखनी बाया राहायला आल्या, मग त्या त्यांनी सुद्धा घेतलं त्यांच्या भावांमध्ये हिस्सा.
हा अहो ताई काय चाल पाडून राहिले तुम्ही नवीन नवीन.
माया तो मेवना मला बोलू राहिला माहिती का, तोय भाषे मला बोलू राहिले.
माझी तिला मी तिला नवरा आपण भावापेक्षा
अहो भावांमध्ये जागा घेऊन
बरं तू तू खरंच नाही, तू खरंच इकडे करायला येणार आहे का जमीन?
नाही मी करायला नाही येणार, तुम्हालाच लावीन आता. याचं माझं आता या असंच होणार तेव्हा तुला लावील मी.
हा अगं मला काय आणि त्याला काय?
तुला वाटलं जीवाला तर कर, नाही तर मी इकून टाकीन.
नाही नाही, आता मी जर मी जर त्याची जमीन केली तो कोण ना माझ्या तिरपा पाहिलं का नाही रे कमटराने? हं?
काय करते नाही एवढं?
तू सम बरं मी काय म्हणतो, जाऊन मरते.
हा
माया पोराला आली बाई ती थार का काय कोणची गाडी आली ना, त्या बायांनी त्यांच्या भावांमध्ये वाटे घेऊन आणि त्या पोरांनी घेतली ती गाडी, माया पोराला बी घ्यायची.
आयला काय तमाशा आहे बा.
याच्यामुळं समा काय झालं माहिती आहे का, बहिणी लागले ईसाई आला.
हा
हा आणि बहिणी इसाई घ्यायला लागल्या का तर थार घेऊन तर कार घेऊन, पण बहिणीला ना भाऊ आता बो- मुली द्यायला
हा हा नाही, पण हे चालायचं कसं पुढं, समाज टिकायचा कसा?
नाही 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 या थार पाहिजे ना त्याला संन्यास घ्यायची पळाली, त्याला पु- बायका भेटा ना, मग यांच्या डोक्यात ते- ते नको घुसायला.
हा मग नाही, पण ही परंपरा वेगळी हो राहिली, संस्कृती बदलू राहिली ना आपली.
भाऊ तुमची पोर सोन्याची असली तरी मला नको.
बरं याच्यामुळं काय झालं, पूर्वी इसा घ्यावं लागले ना लोक वाहून द्यायना,
हा
नाही नाही तुमच्या पोरी ना सोन्याच्या असल्या तर मला नको,
पुरीच वाहून द्यायना.
नाही, पण मला एक सांग, तू हिस्सा घेऊन करणार काय त्याचं? आलं तुला एवढं ऑलरेडी देवानं दिलं ना.
हिचा पोर आहे ना शंकराच्या घंट्यामध्ये हरिओम करीन, पण तो ही ही जमीनच घेईन ना.
हा मग
अहो काय नाही दुनियापाशी.
अहो, दोन एकर जमीन, दोन एकर जमीन,
हा
नाही तरी मला घ्यायची.
त्याच्यातून तू एक एकर घ्यायची म्हणते.
आणि ते बी बराबरीने घेईन, एक एकर घेईनच.
अगं बाई, त्याला दोन पोरं आहे.
आणि बरं तुझ्या लग्नाला एवढं मी खर्च केला तो.
असू दे.
हा
मग केला तर काय उपकार केला,
हा
नाही, त्यानं लग्नाला खर्च केला, तो पोराला काय गाडी घेऊन दिली.
केला तर काय उपकार केला,
अहो माझं लग्न केलं गरिबी हरिबी, तुम्हाला माझ्या बहिणीचं लग्न मोठं करायचं, त्याच्यामुळे मी आखे पैसे हिच्या लग्नाला ठेवले आणि मा घेतलं का गरिबी हरिबीत करून.
हा मग
केलं तर काय उपकार केलाय, काय जगाच्या एरियात थोडी केलं.
अगं तुझ्या पोर
माय आई बाप असते तर माझ्या आई बापांनी मला लग्न केलंच असतं, मला तसं असं सोड सोडलं असतं.
तुझ्या तुझ्या नवऱ्याला सुद्धा त्याच्या म्हणले द्यावंच लागेल ना.
अहो ताई, मला चांगलं आठवतं, तुझा नवरा नोकरी लागायचं होता तेव्हा त्यानं जवळजवळ तीन एक लाख रुपये दिले. हा मग
द्यायला असते, द्यायला असते. ते तवाच सोडा बाबा,
ये ना.
हा.
ते ते काहीच काढू काढायचं नाही उकाळ्या पाकाळ्या. मला वाटा लागतो म्हणजे लागतो.
अगं बाई, तू जर घेतलं तर माझ्या तीन बहिणी ते मा मागं लागून जातील.
मग द्यावा. अरे वा अरे वा,
आता मला काय उरल?
अगं तुझ्या नवऱ्याला चार बहिणी, तुम्हाला काय घंट्या राहील का खाली?
हा मग
नाही राहिला तर नाही राहिला.
हा?
नाही, उद्या तू घेतला म्हणजे तुझ्या नांदा पण हिस्सा घेतील ना.
हा माय नंदांचं माय मी पाहून घेईन.
नाही पाय बा, पाहून गेली म्हणजे काय, तू स- साहजिकच गोष्ट आहे. मग मी देतो त्यांना जागा करून.
हा दे जागा करू.
हा बरोबर आहे का नाही?
जास्त बोलायचं नाही, तो काय बोलायचा राईट नाही मधी.
ते बी आहे म्हणा, मा काय बोलायचं राईट नाही आहे.
हा तो काय बोलायचा राईट नाही मधी, मा भावाचं मावाला चाललंय.
हा नाही, पण ही चांगली रीत नाही आहे ताई, असं नको करू तू.
हा असे भाऊबंद खेळाचे धनी राहते, तो मध्ये बोलायचं नाही.
मग आज या बाय, तू तुम्हा तुम्हाला दोन एकर आहे, मला दोन एकर आहे, मला काय उरल मग? मला एकच बिघा उरल. त्याने जर तिघी ना तीन बिघे घेतलं, मला काय उरणार आहे मग?
बाई तुला घ्यायचीच आहे ना जमीन, तू कायद्यानं घे.
हा हा
हं?
आणि ते ना तू मा तो समज तुटला मला बहीण मेली आणि मग तुला
तुटला, आजपासूनच तुटला, काही गरज नाही पडली मला.
अरे ऐका तुम्ही ना, काय सामान तोडू ताई.
जा ना, तू आल्बम आणतो आणि हिचे फुट सगळं त्यातून काढून टाकतो.
हा हा
हा काढून टाक, हा काढून टाक.
हिचे तोंड पाहिलं लोक मला.
या बाय, या बाय ताई, तुला माझं पटू ना पटू, या बाय, जन्माला एकदाच यायचंय, एकदाच यायचंय. तो काय उराव नेणार नाही, मी काय नेणार नाही, तू बी नेणार नाही.
मग तुम्हाला जर उरावच नाही न्यायचं, तुम्ही काय जीव काढून राहिले, तुम्ही द्यावा ना मोकळ्या मनानं.
हा अरे पण तुला एवढं देवाने दिलं, तू कशाला एवढं उराला टाके बांधून राहिली?
नाही मला लागलच, मला लागल.
जिच्या नवऱ्याला सतरा ऐंशी हजार रुपये पेन्सिल भेटते आणि मी सत्तर रुपये का तर येळभर लोक तिकडे कामाला जातो, तरी बहिणीची वासना फिरली.
हा मग गरीब आहे तो.
हा
फिरले म्हणजे मला मायवाला नवरा त्रास देतो, त्यानं मला बॅग भरून पाठवून दिले, मग राहू का तुमच्या
हा
नाही, माझ्या बहिणी मला म्हणल्या भाऊ येऊन तू एकदा आमच्या नाव खाली करून घे, आणि तुझं जर पाहिलं तर मला किती अडचण येणार आहे, आसपासचे सगळे जागे होतील, पुन्हा तेच तीच प- प्रथा चालू होऊन जाते ना.
दारामध्ये?
सामा याचं तुला सांगू का, जी खानदानी ना खानदानी हा ती सच घेणार नाही.
हा
जी खानदानी बघा
आणि तुझ्या डोंगर त्यानं तुटलं ना बाई, तुला लहान होती ना,
हा धुतलं ना, कोण
बघा
चड्या नेसावल्या, तुला आंघोळ
नाही म्हणतो.
जी खानदानी ती हिस्सा घेणार नाही.
घातली. हा हा हं.
खानदानी जी दुसरं बुद्धी ना ती घेणार, ती सोडणार नाही.
या बाय या बाय, पाहिलं का आता, कळलं का
कारण का लोकांना गु खायची आशा लागली.
लागू दे भाऊ.
तुला?
हा मग घे तुला काय देणार काय करायचं कर, जा
हा
हा करीन मी, करीन.
उठ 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 उठ
हा लगेच उठत आहे,
तुला
उठ, परत बसू नको
लगेच उठत आहे.
बसायला सुद्धा जागा
इकडं.
हा
राहणार नाही बाई, बरं का,
हा
लगेच उठत आहे.
तुला बसायला सुद्धा जागा राहणार नाही,
हा
नाही मला काही गरज नाही, माझ्या नवऱ्यानं गंज घेऊन ठेवेल.
माय मायार तुला इसरावं लागेल बरं का.
घे घे.
चालन,
हा
हा
माझ्या नवऱ्या नाही ना
नवऱ्याचं किती बी असलं ना, नवऱ्याचं पुरत नाही ना भावाचं सरत नाही, अशी गंमत आहे.
हा काय घे, पण
काय नाही,
मग
माहेरच्या बाहेर सोय मजा नाही.
जाऊ दे, नसू दे.
हा
हा घे घे घे
तुही गाठ आहे ना, तुही गाठ मी घेते आता कोर्टामध्ये. हा तू कोर्टात ये, कोर्टात गाठ घेते तुही वाली.
घे घे बिंदास घे.
तुया पाय कशा मग बोरीला बोरा आणते मी. हा तू म्हणला ना आता ना आता तुटलं मग तुटू दे तुही वाली गाठ, पाय मी कशी कोर्टात घेते.
मला नव्हती परत.
हिला ना कोणतरी फुगवलं बरं का,
अरे मी लय मानायचो हिला, लय मानायचो.
लय कोणतरी फुगवलं हिला.
नवरा फुगला दुसरं काय.
नाही वागायचं कसं, मला मला एक सांग, लोकांचे ना कष्टाचे नाही अशा नुसते फुकटच्या गो अशा.
ब बरं जाऊन दे मरू द्या.
हा
हिच्या लागण्याच्या टायमाला जर ऐकी जमीन ठोकून टाकली तर ते मी ना काय मागितलं असं?
मग तेच ना मग, नाहीचा जर पुरा जर खर्च काढला तर ते जमिनीचं तिची बराबरी लागणार आहे का?
हा मग
त्याच्या दुप्पट ती चारपट दाम तू तिला ते देईल.
आता काय आता मला टेन्शन आलं.
हा जाऊ दे मग ते आता जेवेल ते, मग काय करणार आहे, नाही ऐका ते.
आता जाऊ दे, नाही, ज्याची वासना फिरली हा बाय समा
हम्म हम्म नाही हो, नीतिमत्तेला औषध नाही आहे. हम्म हा
एक म्हणे जुनी म्हण, ज्याच्या शब्दात बदल त्याच्या वौसळीत बदल.
हा, ते तर आहेच.
हा का नाही? आता जी चुकून जी वौसळ कशी असेल त्याची होऊन राहिली
अरे भो, हे थुकून चाटाच्या गमती झाल्या, याला काय याला काय अर्थ आहे, वंश सोळच तसे मग काय
वौसळ, त्याची वौसळ. हा बरं जी खानदानी बाई ती ही समाग का?
नाही तेच ना, हिस्साही मागणार नाही तिला, समजा तिला आयुष्याचं समजा काय थार का ठार घ्यायची म्हणे, आणि समजा जमिनीकडून ठार गेले तिकडे ज्या ठार तार नाही का तर ठार केला तो जाईल जेलमध्ये, म्हणजे फुकटाच्या फुकटातच जाईल ना.
हा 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 पैसे जातील आणि तोही होणार ठार.
हा पोऱ्या जाईल, हा पोऱ्या जाईल आणि मग
हा पोऱ्या जाईन पैसे जाईन, बरं त्यात पैसे कमी आहे तो पर्यंत नमून वांग घरामध्ये.
हा
पण त्याच्या काय ते- ते- त्याला काय कष्ट करे त्याला फुकारतं धन
अरे पण भाऊ मला एक सांगायचे, तुम्ही पोराला फुकटची कमाई घालूच नका ना, कष्टाचं घाला ना.
फुकारतं फुकटच होणार कधीतरी वर तर बसेल तो.
हा वर तर पैसे तिकडे सगळा हिशोब आहे, नको टेन्शन घेऊ, जे जे होईल ते होईल ते, मग काय आपल्याला कोणती बरोबर नाही शेजारी.
जाऊन दे बरं तिकडे. आता आहे ना मला नाही नाही मग आता तू जाय, आता मला पडू दे, आता मला टेन्शन आलं.
कर कर बा आराम आता, काय अवघड.